के प्रश्न केला अजित पवारांना की मानधन वाढवलं पाहिजे दहा हजारात काही होत नाही तर अजित पवारांनी प्रतिउत्तर दिलं का एक लाख रुपये करायचं का एक लाख रुपये देखील काही होणार नाही असं तुम्ही असं म्हटलं मला असं वाटते का असं उत्तर अपेक्षित नाही आहे कारण या देशामध्ये ज्यांना काम जास्त आहे त्यांना कमी पगार आहे ज्यांना कमी काम आहे त्यांना जास्त सुविधा पगार आहे मला वाटतं एक एक लाख आमदार खासदार कलेक्टर सचिवाच्या कमी करून अंगणवाडी सेविकेचे अधिक दहा वीस वीस हजार वाढायला काय हरकत आहे आम्ही आलो तर नक्की वाढू तो अनेकदा म्हटलं जातं की मुख्यमंत्री पुन्हा एकनाथ शिंदेच राहतील तुम्ही देखील अनेकदा दावे केले काल भाजपची महत्वाची बैठक झाली अमित शाह आले होते आणि त्यांनी म्हटलं की महाराष्ट्रात भाजपच्याच नेतृत्वात सरकार बनेल एक प्रकार त्यांनी भाजपचाच मुख्यमंत्री असेल असे संकेत दिलेले कसं आम्ही जरतरवर विश्वास ठेवत नाही दूध का दूध पाणी का पाणी लोक ऑक्टोंबरमध्ये दाखवणार दिवाळीचा खरा गोड पदार्थ कोणाच्या तोंडी लागल ते आज सांगण्यात काही अर्थ नाही महाविकास आघाडीच्या माहितीच्या की तुम्ही करणार त्या तिसऱ्या आघाडीच्या मला असं वाटते का आम्ही आता नऊ तारखेचं निवेदन आंदोलन आम्ही संभाजीनगरला करतो आहे आणि त्यानंतर सी एम साहेबांना भेटून समोर आम्ही केलेल्या मागणी संदर्भात जर विचार केला नाही तर मग आम्ही पुढे निर्णय घेऊ शेवटले दोन प्रश्न शरद पवारांनी काल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतलेली आहेत मराठा आरक्षणाचा जो काही प्रश्न आहे त्यावर चर्चा झाल्याची माहिती आहे मला वाटते हा सर्व पक्ष मिळूनच हा प्रश्न सोडवला पाहिजे जेणेकरून गावागावात होणाऱ्या या सगळ्या एकंदरीत जो वातावरण होत आहे जाती जातीमध्ये तो मिटणं फार महत्वाचं आहे अमित शाह काल शरद पवारांना भ्रष्टाचार भ्रष्टाचाराचे सरदार असा उल्लेख केला आणि त्यावर आता अजित पवार गट नाराज झालेला आहे आता जर पवार साहेब जर सरदार आहे तर मग आता लोक असं विचारणार म अजितदादा कोण आहे भाऊ सरदाराची पुतणी आहे का कोण आहे तर मला वाटते चुकून शहाजीच्या त्यांनी ते विसरभोडं झाले असेल कदाचित अमित शहा असं बरेचदा चुकीचं बयान करतात आणि मग अंगलट येतात अजित पवारांना भ्रष्टाचार म्हटलं नंतर दोन दिवसानंतर त्यांनी पक्षात घेतलं मला वाटते राजकारणामध्ये सत्ता महत्वाची मला वाटते प्रथम प्राधान्य ठेवलेलं आहे भाजपमध्ये या सगळ्या पाच वर्षात एकंदरीत सत्तेला स्थान कसं भेटो कोणी येऊ सत्ता महत्वाची आहे आणि अशा विचारातून ते सगळं झालेलं आहे ना मला असं वाटत नाही आणि पवारसाहेब एवढे कच्च्या कच्चे खेळाडू नाही आहे ते भाजपमध्ये जाईल कारण ते असतं तर आतापर्यंत गेले असते फक्त अजितदादांनीच आता पवारसाहेबासोबत जाऊ नये एवढंच ते